तर मित्रांनो, त्या दोघी गावरांचा छोट्यांचा तो व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
बैल हा 29,000 रुपयाचा बैल मागू राहिले तरी देत नाही. खेट्या नाही रे तुम्ही काय, तू का डोळ्यात झाकून बसले काय माहिती यार. ते का माळे मुळे दिसून राहिले का तुला?
नका गुडघ्यावर चालू मागायचं ना, डायरेक्ट रस्त्यात मागा म्हणजे आमला बी काय.
बरं घेणार का तुम्ही? नक्की.
नाही घेणार नाही का मला तरी या घरी आपण जा तुम्ही तुम्हाला सगळं करा.
हा दादा, तुम्ही नाही बी घेतले सौदा करून तरी काय वांदा नाही.
नाव गंदी नका.
हा तसं काही घाबरू नका.
हां बोल.
53,000 नाही, जाऊ द्या, एवढं नका टेन्शन घेऊ नका, घाबरू नका.
शब्द बोला.
रामराम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आजचा मालेगाव बैल बाजार दाखवतो. बाजार थोडा थंडच आहे आणि ते एकदम स्वस्तात जोड्या भेटतात मित्रांनो. जोड्या तुम्ही बघू शकता, तुम्हाला गावरान मावळ्या वगैरे भेटेल, एकदम गावरानी बैला पण भेटतील इथं, पण एकदम स्वस्त बैल बाजार म्हणायचं. कारण तुम्हाला आपण आता किमती वगैरे जाणूनच घेऊ. नमस्कार भाऊ, काय सांगितलं भाऊ गोऱ्याचे? 11,000. दाताला वगैरे एकदम आजाद आहे का अजून? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आजाद गोरा आहे, पण एकदम स्वस्तामध्ये एकदम बैल बाजार एकदम रेंजमध्ये राहतो इथला बाजार, बघू शकता तुम्ही. हे पण बघू शकता जोडी. नमस्कार भाऊ, काय सांगितलं दादा जोडीचे? 75,000. दाताला वगैरे कसे होते रे दादा? करदातवर आहे का? कामाला वगैरे दादा
पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं कामाची गॅरंटी वगैरे भेटते, कामाच्या गॅरंटीवरच जोड्या भेटतील तुम्हाला. आजचा पूर्ण मी बैल बाजार दाखवतो तुम्हाला, मालेगाव बैल बाजार. तुम्हाला इतर बैलांची किंमत बी सांगतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो गावरानी मावळे बघू शकता तुम्ही. भाऊ काय सांगितलं जोडीचे? 65. तर मित्रांनो 65,000 तुम्हाला 50,000मध्ये जोड्या भेटतील इथं. 65,000 सांगायचे, वरा बसलं तर कमी जास्त होऊनच झाला. तुम्हाला मी तर जोड्या बी दाखवतो. तर मित्रांनो ही बी शेतकरी जोडी तुम्ही बघू शकता, जोडी एक बरी आहे. आप्पा नमस्कार काका, काय सांगितलं जोडीचे? 65,000. दाताला वगैरे कसे होते काका? करदातावर आहे का? 65,000 का? कामाला वगैरे चालू आहे? मित्रांनो तुम्ही बघू शकता कामाला वगैरे चालू आहे. 65,000मध्ये सांगायला जोडीच्या व्यवहारला बसलं म्हणजे कमी जास्त होऊनच जाणार. तुम्हाला इथे जोड्या लागतोय व्यापाऱ्यांचे चारी, आपण यांची किंमत बी जाणून घेऊ. तुम्ही बघू शकता जोडी एकच नंबर आहे. नमस्कार भाऊ, काय सांगितलं आजच्या जोड्यांचे, इकडच्या जोडीचे?
तिकडले 75 सांगितले भाऊ.
75. दाताला वगैरे कसे होते रे भाऊ ती?
कडदातवर.
करदातवर आहे काही पण. आणि तिकडची रे
तिकडले पुरे झाले.
पुरे झाले का? त्यांचे काय सांगायला?
त्यांचे 85.
85,000. तर मित्रांनो व्यापारी हा भाऊ पण नांदगावकडनं येतो. किंमत एकदम रिजनेबलमध्ये तुम्हाला जोड्या भेटतील भाऊकडं. कामाला वगैरे आता सगळं चालू आहे का? लोक कंप्लीट आहे का डायरेक्ट?
सगळ्या कामाला कंप्लीट आहे भाऊ.
हां, तुम्ही बघू शकता कामाला वगैरे कंप्लीट आहे एकदम. दादा, आपलं नाव नंबर दे ना एक वेळेस.
नाव साहेबराव संतोष मस्के, नंबर 9067 98 41 40.
मग 9 98 41 40. तर मित्रांनो, भाऊ व्यापारी आहे, एकच नंबर जोडा आणतो दर हप्त्याला. जोडी बघू शकता तुम्ही, एकच नंबर जोडी होती मित्रांनो. चार चार दातच आहे. चंदूभाऊंच्या दावणीवरची जोडी ही पण. हे नामपूरचे एकदम मोठे व्यापारी आहे मित्रांनो. तुम्हाला त्यांच्या यूट्यूबवरती व्हिडिओ बघायला भेटेलच आपल्या चॅनलवर. तर नावे भाऊंच्या दावणीवर व्यवहार झाला शंकर भाऊंच्या. कितीला घेतला भाऊ हा? 23,000ला. सिंगल आहे ना? तर मित्रांनो, सिंगल 23,000ला गेला, बघू शकता. किती दात होता भाऊ? करदात करू आलता का? कामाला वगैरे भाऊंनी गॅरंटी दिली? मारक्या बशाची बोली आहे का? हां. तर मित्रांनो, मी तुम्हाला इतर दावणी बी दाखवतो. इतर दावणीवरचे तुम्हाला आजचं मी किमती वगैरे बी सांगणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. नमस्कार भाऊ, आपले दाव आहे पूर्ण आपले अर्धे दाव. हां, काय सांगितले भाऊ या सिंगलचे?
35,000.
35,000. इथले याचे 30,000.
याचे 30,000.
ही जोडी आहे का?
नाही, ही जोडी.
ही जोडी का? जोडीचे काय सांगितले?
61,000.
61. दाताला वगैरे कशी होती रे ती?
कडदात.
करदात होती का? आणि बाजूचे दोघं?
चार चार दात.
दोघं चार चार दात आहे का? एकच नंबर बच्चे मित्रांनो, चार चार दात तुम्ही बघू शकता. यांची काय किंमत सांगायला?
61,000.
61,000. तर मित्रांनो, हे व्यापाऱ्यांचे दावण दाखवते. कुठले आहे भाऊ आपण?
वनपट टिंगरे.
वनपट टिंगरी. भाऊ, आपलं नाव नंबर वगैरे सांग ना एक वेळेस.
भाऊसाहेब राजधर बच्चा.
बच्चा नंबर आहे दादा?
9637874658.
9637 87 46 58.
87 46.
तर मित्रांनो, मी तुमचा त्याचा नंबर पण दिला. यांची मालेगावमध्ये, चाळीसगावमध्ये पण त्यांना आपल्या धुळ्यामध्ये बी बघितलं त्यांना. भाऊ, कुठं कोणती दावण करता आपण? कुठलं कुठं मार्केट?
मालेगाव, धुळा, चाळीसगाव.
हां, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते मार्केटामध्ये ऑल मार्केट करत राहतात. त्यांच्याकडे तुम्हाला स्वस्तात चांगल्या पद्धतीच्या जोड्या भेटतील. कामाला वगैरे सर्व गॅरंटी वगैरे. इकडं पुढं आपली काय हे शंकर भाऊंचे आहे का? तर मित्रांनो, इकडे शंकर भाऊंचे दावण आहे. इकडं शेखर भाऊंची, शेखर भाऊंचं म्हणजे शंकर भाऊ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. शेखर भाऊंच्या दावणीवर तर तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही बघू शकता, शेखर भाऊच्या दावणीवर एकच नंबर जोड्या आहे. आपण जोड्यांच्या किमती वगैरे जाणूनच घेऊ. बघू शकता आजच्या त्यांच्या जोड्या या शेखर भाऊंच्या. एकदम स्वस्तात जोड्या विकतात, एकदम रिजनेबल किमतीमध्ये जोड्या भेटेल त्यांच्याकडं. तर मित्रांनो, शेखर भाऊच्या दावणीवर झालेलं. किती लागले शेखर भाऊ हे?
ते थोडा बदल्याचे बैल आणि मालक बी येणार आहे, व्हॉट्सअपवर झाले.
व्हॉट्सअपवरच झालेले आहे का? तर त्यांनी बाजूच्या किमतीचे काय सांगितले? यांची जरा किंमत वगैरे काही या नव्या जोडीचे, या जोडीचे?
या ना तुम्ही यांच्या सांगायचे 81,000 रुपये.
हा, 81,000.
81,000.
दाताला वगैरे कसे होते ते?
6-7 8 दोघं.
सहा सहा दात होते का दोघं? तर मित्रांनो, त्यांचा नाव नंबर दिलेलाच आहे. तुम्ही बाजारात इतर वेळेस बी त्यांच्याकडनं तुम्ही कॉन्टॅक्ट करून जोड्या वगैरे घेऊ शकता या जोडीचे. काठी नको.
हा, सिंगल आहे.
तर मित्रांनो, ही बाजूची जोडी पण तुम्ही बघा. ही शेखर भाऊ ही दाताला वगैरे कशी होती?
हो, हे बी.
एक पूर्ण झालेलं दादा.
पूर्ण झालेले का? कामाला वगैरे चालू आहे?
संपूर्ण कामाला.
संपूर्ण लोखंडाचे बोली राहील का डायरेक्ट?
लोखंडाची बोली.
या जोडीची काय किंमत आहे?
इथं आल्यावर व्यवहार होऊन जाईल, 2-5 हजार कमी अधिक करून.
कमी कमी अधिक जास्त. तर मित्रांनो, तुम्हाला जोडी पटली त्यांना फक्त तुम्ही कॉन्टॅक्ट करा नंबरवर, ते जोडीवर तुम्हाला किमती वगैरे नाव किंमत वगैरे सांगून देतील. आणि या दोघींचे हो, गावरानींचे, या दोघींचे?
हं? हे पण म्हणजे मी काय सांगतो, इथं आल्यानंतर व्यवहार होऊनच जाईल, व्यवहार वापस जाणार नाही.
व्यवहार होऊनच जाईल, वापस जाणार नाही. मित्र, त्यांच्या नावावर आलो तुम्ही की ते तो वापस जाणारच नाही. जोडी बघू शकता तुम्ही, त्यांच्या पूर्ण जोड्या दाखवलेल्या आहे मी. शेखर भाऊ त्यांचा नाव नंबर बी दिलेला आहे. त्यांच्या दावणीवरच्या जोड्या आहेत. ते मार्केट नामपूर मार्केटमध्ये पण असतात, मालेगाव मार्केटमध्ये पण असतात आणि धुळे मार्केटमध्ये पण असतात त्यांच्या जोड्या. हे चंदू भाऊंची दावण आहे, मालेगावमध्ये लागलेले आहे, 4-5 विकल्या गेलेले आहे. ते नामपूरचे सगळ्यात मोठे व्यापारी आहे, तुम्हाला माहितीच आहे चंदू भाऊ. त्यांच्या दावणीवर तुम्हाला ते आजचे बघायला भेटेल. इथे थोडे हे त्यांचे जे जे क्वालिटी राहते ते त्यांची नामपूर मार्केटमध्ये बघायची तुम्ही. त्यांच्या बैलांची एकच नंबर तुम्हाला त्यांच्याकडे दोन दात गोरे वगैरे भेटतील डायरेक्ट. तर मित्रांनो, ही बी चंदू भाऊंच्या दावणीवरनंच गेलेली जोडी बघू शकता आजची मालेगाव मार्केटमध्ये. कितीला गेली रे?
ही 40ला बैल बदला.
40ला गेली का बैल बदला? दाताला वगैरे कशी होती रे ही?
सहा सहा.
सहा सहा आहे का दोघं?
हा.
कामाला वगैरे चालू आहे?
पुरे कामाला.
हा का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही बी चंदूभाऊंच्या धावणीवरनंच गेली बैल बदल्या जोडी.